एनटीपीसी सोलापूर येथे बालिका सशक्तीकरण मिशन जीईएम उन्हाळी कार्यशाळा सुरू. उज्ज्वल भविष्यासाठी मुलींना सक्षम करणे. तरुण मुलींना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या क्षमता वाढण्याच्या प्रयत्नात एनटीपीसीचा प्रमुख सीएसआर उपक्रम बालिका सशक्तीकरण मिशन जीईएम उन्हाळी कार्यशाळा 10 मे ते 2024 रोजी एनटीपीसी सोलापूर येथे सुरुवात झाली. उद्घाटन समारंभ प्रमुख पाहुणे श्री कादर शेख, जिल्हा शिक्षण अधिकारी सोलापूर, विशेष अतिथी श्री मल्हारी तुकाराम बनसोडे, गटशिक्षण अधिकारी दक्षिण सोलापूर आणि डॉक्टर विजया महाजन, प्राध्यापिका, सामाजिक कार्य, वालचंद कॉलेज सोलापूर यांची प्रमुख उपस्थिती होती.
Your own legs. जर तुम्हाला उंच व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल कर्तृत्वानं, तर स्वतःचे पाय वापरायला शिकायला पाहिजे आणि स्वतःचे पाय सक्षम, मजबूत आणि सशक्त बनवण्यासाठी असे जे कार्यक्रम आहेत, असे जे 40 दिवसाचे उपक्रम आहेत, ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आमच्या मुलींना करता येणार आहेत, त्यांचा सहभाग घेतला जाणार आहे आणि त्याच्यामधून त्यांना जो आनंद मिळणार आहे तो निश्चितपणानं त्यांचं व्यक्तिमत्व भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने घडेल. आपण आता पाहिलं, आता विद्या, साक्षी अशा काही विद्यार्थिनी इथं बोलत होत्या, ते अतिशय आत्मविश्वासानं बोलत होत्या, सहजपणानं संवाद साधत होत्या. आमच्यासारखे
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.